हे बघा, झाड कसं फुललं आहे. हे बघा, हे कौलावर दिसेल ना, ॲश कलर नदीच्या बाजूला आहे. त्या पहिल्या वेळेस काय व्हायचं माहिती आहे का, नदीला जर जास्त पाऊस पडला ना तर इथे एक दगड आहे, जास्त पाणी हे झालं तर ते आम्हाला लवकर सोडायचे. हा उभा केला आहे मोबाईलचा टॉवर. पहिले टॉवर कसे वरती डमरू वगैरे असायचे मोठे मोठे, ते ओळखायचे मोबाईलचे टॉवर. आता कशी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे ना, तर हे बांधण आहे. इथे भरपूर मासे भेटतात हां. सकाळचं दररोज आलो ना आपण तर इथे तुम्हाला भेटून जाणार मासे, कारण सकाळी त्याला कसे हे लावतात, सक लावतात. सक नदीमध्ये जे बांधण असतं ना त्यांना पाळणं लावता येत नाही, तर त्याच्यामध्ये सक लावतात. म्हणजे आपल्या कोकणातल्या लोकांना माहितीच असेल सक म्हणजे काय असतात ते. मग त्या सकमधून ते खाली टोके लावतात, मग टोक्यामध्ये ते. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हाला सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. तर काल मी गेलेलो देवरुखला, पण काही थोडा वेळ झाला, त्याच्यामुळे आमची वस्तीची गाडी चुकली. तर मी मग संध्याकाळची वस्तीची गाडी आरवलीमधून चुकली ना, देवरुखवरून सुटते ती. तर मी गेलो होतो असुर्ड्यामध्ये मामाकडे. तर आता मामाकडून आलो इकडे तलवडे गाडी पकडून कुटऱ्यामध्ये उतरलो आहे. तर आता 1 2 1 2 घरी जाणार इथून, कारण कुटऱ्यामधून आम्हाला इथं 15-20 मिनटं लागतात चालायला. तर तिथून 1 2 1 2 घरी जाऊ. तर ही बघा कुटऱ्याची नदी पावसाळ्यामध्ये कशी बघा भरून चालले. आता हे जे मध्ये दिसते ना ते बांधण पकडलं आहे मासेमारी मासे पकडण्यासाठी. हे बघा, नदीमध्ये पण ते जास्त मासे भेटतात, चढणीचे मासे किंवा म्हणजे चांगले चालूच असतात. ही कुटऱ्याची नदी, हा ब्रिज. ST थांबलेली आहे, ड्रायव्हर लोक चहा प्यायला थांबले तिथे, गेले तिथे हॉटेल आहे ना, तर चहा प्यायला गेले तिकडे. आणि हे आहे कुटऱ्याचा मेन स्टॉप. तर इकडे गेलात तर वरची पेठ आहे, हे बघा वरची पेठ. इकडे कसं पेठ आहेत, खालची पेठ वरची पेठ. हे बघा चांगलं केलं पावसाळ्यामध्ये खाली थांबण्यासाठी. ही खालची पेठ. हे मार्केट आहे, अजून दुकान काय उघडलेत नाही.
हे बघा, चढणीचे मासे पकडण्यासाठी बनवलेले धरण बांधण आणि ते लावले ते पाळणं लोखंडाचं. आता इथून आपण 1 2 1 2 जाणार आहोत घरी. मामाकडून सकाळी मी लवकर उठून आंघोळ नाही गेली, सकाळी उठलो कारण साची गाडी आहे ना. तरी जर आमच्या काम आहे आज, आज हे येणार, ते वेल्डर येणार आमच्या घरी काम करायला, त्याच्यामुळे बोललो सकाळी लवकर जाऊन लवकर पोचेन कुचांब्यामध्ये. कारण आमची कुचांब्याची एक 10ची गाडी आहे, पण ती असुड्यामध्ये येते 8 8:30 आणि ती 9:30पर्यंत घरी पोचते आमच्या कुचांब्यामध्ये. तर मग उशीर होईल, कारण ते कामगार सकाळी येणार 8 8:30ला. तर त्याच्यामुळे मी बोललो चला आता दुसरा पर्याय नव्हता, त्यामुळे तलवडे गाडी, तलवडे कुटरे हे आमच्याकडच्या गावाकडची नावं आहेत. तलवडे कुटरे चांगली नावं आहेत. तर ती कुटरे तलवडे गाडी पकडून मी कुटऱ्यामध्ये उतरलो. तिथून आता 1 2 1 2 जाणार. तशी सवय आहे आम्हाला, कारण मी हायस्कूलला आम्ही कुटऱ्यामध्येच यायचो. आमचं आठवीनंतर जे जे शिक्षण आहे ना ते कुटऱ्याचं आहे. कुटऱ्याला पण आहे, काय काय मुलं कुंभारखानीमध्ये वगैरे जायची, पण शक्यतो त्या आमच्या वेळेस ना जास्त मुलं कुटऱ्यामध्ये यायची. आता कसं STने वगैरे चांगल्या हे गव्हर्नमेंटने हे केलेत ना सुविधा वगैरे, तर त्याच्यामुळे लोकं पासने वगैरे ST आहे ना, तर ते तिकडे जातो कुंभारखानीमध्ये. चांगलं शिक्षण आहे तिकडे पण चांगलं आहे, इकडे पण चांगलं आहे. त्याच्यामुळे आमचा हायस्कूलची रुटीन होती ना, त्याच्यामुळे चालायची सवय आहे. हा नेहमीचा रस्ता आहे म्हणजे आमचा. ते बघा, ते समोर दिसेल ना ते आमच्या, हे समोर दिसेल ना ते आमच्या हायस्कूल आहे. हे नदी आहे, पण तिकडे बघा थोडंसं एक कौलारू हे दिसतंय, तिथे आमचं हायस्कूल आहे. ते बघा, हे कौलारू दिसेल ना, हायस्कूल आहे, नदीच्या बाजूला आहे. त्या पहिल्या वेळेस काय व्हायचं माहिती आहे का, नदीला जर जास्त पाऊस पडला ना तर इथे एक दगड आहे, जास्त पाणी हे झालं तर ते आम्हाला लवकर सोडायचे. एक दगड होती, खुणा होती, म्हणजे समजा एवढं एवढं पाणी चढलं तर आम्हाला लवकर सोडायचे शाळेमधून, कारण ते नदीच्या बाजूला शाळा आहे ना, हायस्कूल आहे ना, त्याच्यामुळे लवकर सोडायचे. हे बघा, शेखर साहेबांनी रस्ता बांधून दिला. शेखर साहेबांनी चांगलं इकडे काम केलं, आमच्या इकडे पण कुचांब्यामध्ये पण वगैरे आमदार ते आमचे. चला तर बघूया मग आता सकाळ सकाळचा कोकणातला नजारा. कोकण म्हणजे स्वर्ग. पावसाळ्यामध्ये तर स्वर्गाहून सुंदर आमचे असे कोकण आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये जे नजारे वगैरे असतात ना, आता गावामध्ये पण कसं स्कूलच्या बसेस आहेत ना, म्हणजे कॉन्व्हेंट स्कूल वगैरे आहेत ना इकडे, इंग्लिश मीडियम वगैरे, तर गावामध्ये पण स्कूलच्या बसेस चालू झाल्यात. म्हणजे गावामध्ये पण का आता आमचं गाव पण काही कमी राहिलेलं नाही. गावामध्ये पण शिक्षणाच्या वगैरे सोयी जर म्हणजे आमच्या गावामध्ये जर नसल्या तर सावर्ड्यामध्ये वगैरे, तर तिकडे म्हणजे इंग्लिश मिडियम वगैरे, कॉन्व्हेंट म्हणजे इंग्लिश मिडियम वगैरे आहेत ना. CBSE board तर नाही झाले अजून इंग्लिश मिडियम वगैरे. तर मग इथून बसेस वगैरे जातात. म्हणजे गावाला राहून पण चांगलं शिकवू शकतो. इंग्लिश मिडियम असं बोलतात ना, इंग्लिश मिडियम मराठी मिडियम असं काही नाही. शिकणारा मुलं कुठेही शिकून चांगला मोठा होतो. हा बघा आमच्या गावाकडचा पावसाळ्यामध्ये नजारा तुम्हाला दाखवेनच. 1 2 1 2 20-25 मिनटं लागतील चालायला. चला तुम्हाला दाखवतो आमचा कुटरे टू कुचांबे पायीच चालत जाणारा प्रवास. हे आहे कुटऱ्याचं सुकाई देवी मंदिर. इथे एक उत्सव असतो, रात्रीचा उत्सव असतो. तो कालावधी मला माहीत नाही, पण आम्ही यायचो त्यावेळेस रात्री प्रोग्राम वगैरे असायचे, पालखी वगैरे नाचवणे असायचं, बाहेर पण नमन वगैरे असे मोठे मोठे प्रोग्राम असायचे. दरवर्षी असतो उत्सव. हे बघा झाड कसं फुललं आहे. हे बघा त्यावेळेस कशी गेलेली पाण्याची सोय. ते पाईप यायचे ना, पाईपालाच नळ लावला आहे चांगले. ही आहे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कुटरे नंबर 1. असा कुटरे गाव मोठं आहे ना, तर शाळा भरपूर आहेत, म्हणजे शाळा भरपूर आहेत, नंबर 1 नंबर 2 अशा आहेत. तर ही आहे कुटरे नंबर 1 शाळा. नंबर दिलेत आहे नंबर 1 नंबर 2. ही जुनी इमारत आहे, आता ही नवीन इमारत वगैरे बांधल्यात. हा उभा केला आहे मोबाईलचा टॉवर. पहिले टॉवर कसे वरती डमरू वगैरे असायचे मोठे मोठे, ते ओळखायचे मोबाईलचे टॉवर. आता कशी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे ना, तर हे आता बघा एकदम केवढा एकदम छोटासा केलं. तर चार्जिंगला काहीतरी सिस्टम दिलं आहे. हे बघा कोणता आहे माहिती नाही, असेल जिओचा आयडियाचा कुठला तरी असेल, कारण एअरटेलला सध्या तर इकडे रेंज नाही आहे. मग चाललेलो आपण खालच्या पेठेमध्ये. ही खालची पेठ इथून चालू झाली. ही खालच्या पेठेची घर आहेत, इथून चालू झाली खालची पेठ. हा जो समोर दिसतो ना तो राजे शिर्केंचा वाडा आहे.
हे बघा सुंदर वेडीवाकडे वळणे. हे गावाला जाणारे रस्ते असतात ना वाडीमध्ये, तसे असतात. हे बघ कसं गावाकडचे आमच्या वाडीतले रस्ते आहेत ना, एकदम असे सुंदर वेडीवाकडे वळणाच्या दोन्ही साईडला झाडं वगैरे. पावसाळ्याचे तर अजून खुलून दिसतात, कारण दोन्ही बाजूला एकदम हिरवेगार झाडे असतात. हे बघ इकडे पण, हे बघ काय भारी वाटतंय रस्ता. हे पूर्ण खालची पेठ, खालची पेठेतली घरे रस्त्याच्या बाजूलाच आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. चांगलं बनवलं हे, ते कुटी बनवले. हे बघा फणस अजून आहेत, फणस झाडावर काय काय पिकले, खाली पडतील ते आता. घरं बंद आहेत. लोक गावाला कसे चांगली चांगली घरं बांधून मुंबईला शहराच्या ठिकाणी स्थायिक आहेत. सणावाराच्या टायमाला फक्त येतात गावाला. रस्त्याच्या दुतर्फा घरात. योगासमोर पाण्याची टाकी बांधली. मुंबईसारखी एकदम चांगली ग्रामपंचायतने पाण्यासाठी सोय केलेली आहे. पाण्याची वरची टाकी बांधून. ग्रामपंचायत कोटरे, खालची पेठ. हा जो माल दिसतोय ना, तर इकडं पूर्ण सगळीकडे शेती असायची. आता लोक घराच्या बाजूला पण करत नाहीत, सगळी शहरामध्ये स्थायिक झालेत ना. आणि कसं एकट्या दोघांनी माणसांनी जर शेती केलं ना तर ते नुकसान पण होतं. पहिली लोकं असे सगळे लोकं शेती करायचे ना, तर नुकसान सगळ्यांचं थोडं थोडं व्हायचं. आता एक दोघं करायला गेला तर एकट्याचं सगळं नुकसान होतं. त्याच्यामुळे हे लोकं थोडीफार घरा बाजूचे आहे, जवळजवळचे आहे ते करतात, नाही तर घराच्या बाजूची पण शेती बऱ्याचपैकी ओसाड पडली. गव्हर्मेंट देतो आहे खायला, रेशनवरून गहू तांदूळ देतो.
रेशनवर भेटतं, त्याच्यामुळे लोक अजून थोडे आळशी झाले, कारण त्यांना तेवढं दोन तीन माणसं जी गावाला असतात त्यांना ते पुरतं तेवढं गहू तांदूळ वगैरे. पहिले लोक गावाला चपाती वगैरे खायचे नाही, सहन व्हायचे नाही म्हणजे कोणाकोणाला. आता शेती करणं बंद केलं, त्याच्यामुळे जे गहू भेटतात तर त्याच्या चपात्या वगैरे खातात, तांदूळ भाकरीसाठी भातासाठी. त्याच्यामुळे शेती करायला एवढी काही गरज वाटत नाही, ते पुरून जातं. हे बघा, चढणीचे मासे पकडण्यासाठी बनवलेले धरण बांधण आणि ते लावले ते पाळणं, लोखंडाचं बनवलं चालीचं. ते कसं पाऊस पडल्यानंतर कसं पाणी वाढतं ना, तर ते नदीजवळ आहे आमची गड नदी, तर त्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर उलटे जातात मासे, उलट्या प्रवाहाबरोबर वरती येतात. जिकडे पाणी जाईल ना तिकडे ते उडत असतात पाण्याच्या झोताबरोबर. तर त्यांची थोडी चुकली जम तर ते पाण्यामध्ये पडतात, कारण ते पाणी हे केलेलं असतं ना, खाली पाण्यात लावलेलं असतं. ही बघा, ही आमची आली गड नदी. ही बघा, ही आली आमची गड नदी. गड नदीला नाव गड नदी का पडलं असेल माझ्या मतानुसार, मला कोणी काही सांगितलं नाही, कारण ही आमची सह्याद्री पर्वतरांगामधून, सह्याद्री पर्वतरांगेमध्ये गड आहे भैरवगड, शिवाजी महाराजांच्या, आपल्या शिवाजी महाराजांच्या काळामधलं. तर त्या सह्याद्री पर्वतरांगेच्या तिथून तिचा उगम होतो ना, तर त्याच्यामुळे त्या आमच्या नदीला नाव पडलं गड नदी असं असेल माझ्या मतानुसार. मला पण एवढे डिटेल्स माहीत नाही, जस्ट तुमच्या एक सांगतो माझं मत तुम्हाला. बघा, हे केवढं मोठं धरण आहे, बांधण आहे. इथे भरपूर मासे भेटतात हां. सकाळचं दररोज आलो ना आपण तर इथे तुम्हाला भेटून जाणार मासे, कारण सकाळी हे त्याला कसे हे लावतात, सक लावतात, सक. नदीमध्ये जे बांधण असतं ना त्यांना पाळणं लावता येत नाही, तर त्याच्यामध्ये सक लावतात. म्हणजे आपल्या कोकणातल्या लोकांना माहितीच असेल सक म्हणजे काय असतात ते. मग त्या सकमधून ते खाली टोके लावतात, मग टोक्यामध्ये ते मासे येतात. नदीमध्ये काही पाणी वाहतच असतं ना, त्याच्यामुळे ते मासे भेटतात दररोज. आणि जे असे पर्याला वगैरे असतं तिथे भेटत नाही, तर पाऊस आला तरच ते मिळतात मासे. ही बघा, अशी आमची गड नदी, मोठं आहे पात्र भरपूर, आणि वर्षाच्या 12 महिने वाहत असतं, कारण वरती आता डॅम बनवलं आहे ना, धरण बनवलं आहे, त्याच्यामुळे हे पाणी असंच वर्षाच्या 12 महिने नदी आमची वाहतच असते. तर मोठा पाऊस पडला तर पूर्ण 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 भरून होते पात्र तिचं. त्यावेळेस तिचं रौद्र रूप बघण्यासारखं असतं, भीती वाटते त्या पाण्याची.
हे बघा, इथे पण नदीच्या बाजूला एवढे परे वगैरे आहेत ना, सगळीकडे छोटे छोटे असे बांधणं पकडले आहेत बघा. ते पण हे बांधणं पकडलं, हे लावलं ते पाळणं. पण हे कसं पाऊस पडल्यानंतरच आतमध्ये मासे वगैरे चढतात अशा पर्यांना. नदीला मासे चालू असतात. असे तुम्हाला पर्याच्या बाजूला, नदीच्या बाजूला जेवढे परे आहेत ना, छोटे छोटे परे, हरळ वगैरे, तर तुम्हाला तिकडे सगळीकडे बांधणं बघायला भेटतील चढणीचे मासे पकडण्यासाठी. कुटरे आणि कुचांबे गावाला जोडणारा दुवा ब्रिज पूल हा पहिला चांगला बांधला. आता बघा, आपल्याला लाकडाचा म्हणजे ते फळ्या वगैरे होते ना, आता चांगला बांधला. लाकडाचा वगैरे होता स्टार्टिंगला, आता चांगला बांधला, एकदम लोखंडाचा बांधला. तर इथे पण धरण आहे नदीमध्ये, सगळीकडे तुम्हाला धरण बघायला भेटेल. हे बघा, ते तुम्हाला दिसणार नाही पण मला इथून दिसत आहेत, ते सग लावलेले आहेत पाण्यामध्ये, ते टोके असतात. ही बघा, ही आमची गड नदी आणि हा ब्रिज कुठे टू कुचांबे गावांना जोडणार. फायनली पायी प्रवास करत, पंटोंट प्रवास करत कुटरे टू कुचांबे जामोनेवाडी 20 मिनिटामध्ये पोहोचलो, निसर्गाचा आनंद घेत. ते ही बघा आमची जामोनेवाडी. काकू कचरा काढते, आंब्याचे पाने पडतात ना. चला पाहू, चला हे आमचं घर. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.